कोपऱ्यातून आलेल्या माझ्या समस्त विनानुदानित बांधवांनो, आजचा हा अभूतपूर्व इतिहासातील जे काही विनानुदानित शिक्षक असतील त्यांचा हा शाळा बंद आंदोलनाचा दुसरा दिवस. आदरणीय रोहित दादा कालपासून रात्रभर या मैदानावर उपस्थित आहेत. मी दादांना शिक्षक समन्वय संघाच्या वतीने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, डोंगरदऱ्यामध्ये, तळागाळामध्ये ज्ञानार्जन करणाऱ्या 20-20 वर्षापासून उपाशी पोटी राहिलेल्या माझ्या प्रत्येक विनानुदानित बांधवांकडून त्यांचे मी आभार व्यक्त करतो. या शासनाकडे शक्तीपीठासाठी पैसे आहेत, या शासनाकडे समृद्धीसाठी पैसे आहेत. हे शासन जे धनदांडगे आहे त्यांना सगळ्या प्रकारची सूट देतं. हे शासन जे बांधकाम व्यावसायिक आहे त्यांना सूट देतं. महाराष्ट्राच्या विधान भवनातील इतिहासामध्ये अर्थसंकल्पानंतर 3च महिन्यामध्ये 57,000 कोटींची पुरवणी मागणी करणं हे पहिल्यांदा घडत आहे. परंतु यामध्ये एक रुपयाही या शासनाने आपल्या विनानुदानित बांधवांसाठी दिलेला नाही. रोहित दादांची मागणी एकदम रास्त आहे. शासन आदेश काढा. जो 1160 कोटी आदरणीय फडणवीस साहेबांनी छातीला माती लावून गेल्या 4-5 वर्षापासून दिलेले, परंतु माझ्या विनानुदानित बांधवांच्या खिशामध्ये अद्यापर्यंत एक रुपया मिळालेला नाही. आम्हाला तुमची घोषणा नकोय, आम्हाला तुमचं कोणत्या प्रकारचं पत्र नकोय. आम्हाला आमच्या हक्काचं महिन्याला जे काय अनुदान असेल, जे वेतन असेल, आम्ही समान काम आणि समान वेतन त्या संविधानानुसार आम्ही आमचा हक्क मागतोय. त्यासाठी हा जनसमुदाय लोटलेला आहे. शासनाने जर याची त्वरित दखल घेतली नाही तर शासनाला आम्ही इथून इशारा देतो या व्यासपीठावरून, याच व्यासपीठावरून भारताला स्वातंत्र्य देण्याचं स्वप्न याच आझाद मैदानातून बघितलं होतं आणि आपल्या विनानुदानित बांधवांना या जाचातून मुक्त करण्याचा जो काही संकल्प आहे तो या आझाद मैदानातून करूया. आदरणीय दादांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सर्वांनी शिस्तीचं पालन करायचा, कायद्याचा भंग होणार नाही. रोहित दादा ज्याप्रमाणे सूचना देतील त्या पद्धतीने आपण जाऊया. धन्यवाद.